गुड मॉर्निंग मंडळी. हे बघा, आम्ही बेड बेडवरून रांगत रांगत, आम्ही ॲक्च्युली हॉलमध्ये झोपलो होतो, रांगत रांगत बेडरूममध्ये आलो. हो ना? हो बाळा, ये समोर ये, समोर ये, समोर ये. खूप प्रयत्न करता करता आम्ही ॲक्च्युली परफेक्ट रांगायला शिकलो आहोत. ते लागते ड्रेसिंगचे लागेल तिला बघा. या जीवाचे पप्पा ड्युटीवरून आले आत्ताच. हो, पॅम्परिंग चालू आहे सध्या. माझ्याकडे यायचं तुला. ओ वॉश, फेस वॉश झालाय, आता तयारी चालू आहे. पण आम्हाला काजळचं टीका लावायला आवडतच नाही. काय झालं? नाही लावायचं टीका, नाही लावायचं. अरे बापरे, हे बघा, हे बघा कशी करते बघा एकदा. बिलकुलच टीका लावायचंच नाही आहे हिला. किती प्रयत्न करून एक टीका लावते. इकडे बघ, माझ्याकडे बघ. पप्पाची तळमळ चालू आहे एक टीका लावायला, पण आम्हाला लावायचंच नाही. बघा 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 कशी करते बघा. अतोनात प्रयत्न करता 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 आम्हाला एक टीप लावायला मिळालं. आम्ही सक्सेस झालो.
तिची खेळणी देऊन दे ना.
हो ना ग? हो हो हो. सांग सगळ्यांना, मला टीका लावायला आवडत नाही, मला अंघोळ करायला नाही आवडत, मला कपडे घालायला नाही आवडत. हो की नाही? <laughs> सकाळी आम्ही रेडी झालोत, फिरून आलोत, खिचडी पण खाल्ली, टरबूज पण खाल्लं. मग आमची आम्ही झोपलो. आत्ता आमची झोप झाली. आत्ता वाजले बारा. आमची झोप झाली, आता आम्ही उठलोत. आम्ही जे जे बाप्पाचे गाणे ऐकत झोपत होतो. तुम्हाला दाखवू का एक मिनटं? आम्ही गाणे ऐकत झोपत होतो. छान झोप झाली आमची. आम्ही गणपती बाप्पाचे गाणे ऐकत झोपत होतो.
आता आमचं पॅम्परिंग टाइम चालू आहे. मम्मा, व्हिडिओ काढण्याचा हेतू एकच की आठवणी जमा झाल्या पाहिजे आणि हिला हिला दाखवायचं आहे मोठी झाल्यावर ही काय रिॲक्ट करते बघायचं आहे मला. चला आता फिट टाईम फिट झाल्यावर भेटू. बाय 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 करशू ना? Bye bye bye. वेळ झालेली आहे. आता आम्हाला आंघोळ करायचं आहे. आता आपण आंघोळ करू. फिट टाईम झालेला आहे. आता नाव नाव आंघोळ झाली, फ्रेश झालो, तयारी झाली, जेवण पण झालं. जेवणात ॲपलची प्युरी होती, गोड गोड स्वीट स्वीट हो ना. आता खूप झोप आली आहे आम्हाला. आता आम्ही झोपतो बरं का. आता दुपारची झोप घेतो. भेटूया नंतर.